मुंबईमध्ये पुन्हा एकदा मुसळधार पावसाला सुरुवात. ठाणे, भांडूप, बोरिवलीमध्ये मुसळधार पाऊस. आचार्य अत्रे मेट्रो स्थानक आणि वरळी मेट्रो स्थानकात छत गळती. संजय शिरसाट यांनी मालमत्ता घोटाळा केल्याचा संजय राऊतांचा आरोप. संभाजीनगरमध्ये मुलासाठी केवळ 67 कोटींना वेदांत हॉटेल खरेदी केल्याचा दावा. राहुल गांधी Nashik मध्ये आल्यास तोंडाला काळं फासणार, ठाकरेंच्या शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख बाळा दराडेंचा इशारा. सावरकरांबद्दल केलेलं वक्तव्य खपवून घेणार नाही, दराडेंनी सुनावलं. वैष्णवीनं आत्महत्या केली नाही, तिची हत्या, वैष्णवीचे वडील अनिल कसपटे यांचा गंभीर आरोप. राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे या दोघांना आज कोर्टात हजर करणार. संभाजीनगरमधील अमोल खोतकर एन्काउंटर प्रकरणाचा तपास सीआयडीकडे. कुटुंबाच्या आरोपानंतर निर्णय. कुटुंबियांनी अखेर मृतदेह घेतला ताब्यात. मुंबई मिठी नदी गाळ उपसा घोटाळा प्रकरणी डिनो मोरियाची आज पुन्हा चौकशी. चौकशीसाठी डिनो आर्थिक गुन्हे शाखेच्या कार्यालयात हजर. मागच्या 5 दिवसात मुसळधार पावसामुळे राज्यात 21 जणांचा बळी, 21 जण जखमी तर 22 प्राणीही दगावले. मुंबई, ठाणे आणि पुण्यामध्ये भाजपकडून स्वबळाची चाचपणी. शिंदे आणि अजितदादांच्या भेटीनंतर अमित शहांच्या नेत्यांना सूचना. एकनाथ शिंदेकडून मुंबईमध्ये 107 जागांची मागणी. ठाकरे बंधूंबाबत नारायण राणेंच्या वक्तव्यावर मनसे नेत्यांची नाराजी. लोकसभेला राणेंचा प्रचार ही चूक, मनसे नेते मनोज चव्हाण यांचं वक्तव्य. इंडिगोची विमानं लवकरच नवी मुंबई विमानतळावरून उड्डाण घेणार. पहिल्या दिवसापासून 15 पेक्षा जास्त शहरांमध्ये उड्डाणं सुरू होणार. इंडिगो आणि अदानी एअरपोर्ट होल्डिंग्ज लिमिटेडमध्ये उड्डाणासंदर्भात पहिला करार. संभाजीनगरचे निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोळकर यांच्या घरी सापडलं घबाड. 58 तोळे सोनं आणि 3.5 किलो चांदी हस्तगत. एकूण 67 लाखांची संपत्ती जप्त.